सिंहगड रोड उड्डाणपुलाची धायरीकडून राजाराम पुलाकडे येणारी बाजू करा सुरू करावी म्हणून आज शिवसेनेच्या वतीनं होम हवन करत आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना शहरप्रमुख संजय मोरे यांनी बोलताना रस्त्यावरून जाणारे वाहनधारक राज्यकर्त्याच्या त्रासाला आधीच वैतागले आहेत, त्यामुळे आम्ही रस्त्यावर आंदोलन करणार नाही असं सांगितले. एकच बाजू सुरू करण्यात आली, दुसरी बाजू लवकरच चालू करण्यात येईल असं उद्घाटनाच्या वेळी सांगितले होते. मात्र अजूनही दुसरी बाजू चालू झाली नसल्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनावेळेस शहरप्रमुख संजय मोरे आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
या पुलाच्या कामाला साडेचार वर्षापूर्वी सुरुवात झाली, कामाचं भूमिपूजन केलं, त्यानंतरही सहा महिन्यानंतर काम सुरू झालं, तोपर्यंत नागरिक वेठीस धरले गेले. आता पुलाचं काम पूर्ण झाले. मुख्यमंत्री विद्यापीठाच्या पुलाच्या उद्घाटनाला पुण्यात येत आहेत, तरी सुद्धा सिंहगड रोडच्या पुलाच्या उद्घाटनाला त्यांना वेळ नाही. वेळ नाही आहे की पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं झाले याची उत्तरं द्यायला लागतील म्हणून मुख्यमंत्री या ठिकाणी येत नाहीयेत का? तुम्ही बघू शकता एकही गाडी या ठिकाणी गेलेली नाहीये, तरी सुद्धा या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. एवढे मोठे मोठे खड्डे, अख्खा पूल फिरून बघा. नागरिक विचारणा करतायत की आम्हाला वेठीस का धरताय, आमच्या टॅक्स रूपी पैशातनं हा पूल बांधला गेलाय तरी याचं उद्घाटन करून आम्हाला त्याची साधन सामग्री वापरता का येत नाही, हा पुलाचा वापर आम्हाला का करता येत नाही, या पुलाची सोय सुविधा आम्हाला का मिळत नाही, हे नागरिक सिंहगडच्या या ठिकाणी आलेले आहेत, ते विचारणा करतायत. म्हणून आम्ही या तिन्ही महोदयांना, मुख्यमंत्री, नगर विकास मंत्री आणि पालकमंत्री यांना जाग यावी म्हणून हा होम हवनचा घाट घातलेला आहे. आमदारांना लंडनवारी करण्यामुळे इथे वेळ नाही का उद्घाटनाला, म्हणून या पुलाचं उद्घाटन रखडलंय का, अशी विचारणा सिंहगडचा नागरिक करतोय. त्याची उत्तरं देणार कोण? जर चार दिवसामध्ये या पुलाचं उद्घाटन ऑनलाईन किंवा ऑफलाईन केले गेले नाही तर पोलिसांच्या साक्षीला सांगतो की पाचव्या दिवशी या पुलाचं उद्घाटन करून नागरिकांना या पुलाची सुविधा आम्ही या ठिकाणी मिळवून देऊ.
तुम्ही एकदम आगळं एक आंदोलन करताय, होम हवन करून, त्याबद्दल काय सांगताय?
कुठल्याही शुभ कार्याला आपण यज्ञाला सुरुवात करतो. या पुलाच्या माध्यमातून कुठलाही अपघात होऊ नये, नागरिकांना अपघात न होता सुखरूपपणे या ठिकाणी प्रवास व्हावा म्हणून या होमाचा घाट घातलाय. आणि या होमाच्या माध्यमातून या लोकांच्या डोळ्यामध्ये अंजन जावं मुख्यमंत्री, नगर विकास मंत्री आणि पालकमंत्र्यांच्या, म्हणून या होमाचा घाट घातला.
आता पण आंदोलन तुम्ही करता, पण वाहनाच्या मोठ्या मोठ्या दुपारी बारा वाजलेले तरी मोठ्या मोठ्या वाहनाच्या रांगा लागलेल्या.
हेच आम्ही म्हणतोय की ट्रॅफिकच्या वाहतूक नियमाच्या माध्यमातून पोलीस सुद्धा वैतागलेले आहेत. या गर्दीमुळे नागरिक वेठीस धरला जातोय. हा पूल झालेला आहे, तो सुरू करा आणि या वाहतूकच्या कोंडीमधनं नागरिकांना मुक्त करा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.